नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट MBBSसाठी सेफ SML किती असू शकणार आहे त्याच्याविषयी आज मी तुम्हाला या यूट्यूबच्या मार्फत सांगणार आहे. तर SML list आपली आलेलीच आहे. तर तुम्हाला किती SMLपर्यंत गव्हर्नमेंट MBBS college मिळणार आहे? तर MBBSचा कटऑफसुद्धा थोडासा कमी इथं जाण्याची शक्यता आहे, कारण दरवर्षीची विद्यार्थ्यांची जी संख्या आपण जर पाहिला तर त्यानुसार आपल्याला इथे सगळ्या गोष्टी ह्या ठरलेल्या असतात. तर SMLनुसार आपापल्या कॅटेगरीनुसार तुम्हाला जर एवढा तुमचा SML येत असेल, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, तर तुम्हाला नक्कीच ह्यावर्षी गव्हर्नमेंटचं MBBS college मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी स्क्रीनवरती पूर्णपणे तुम्हाला काढून दाखवते, म्हणजे लक्षात येईल की प्रत्येक कॅटेगरी वाईज इथे मी SML safe सांगणार आहे. तर त्या SMLच्या पर्यंत तुम्ही येत असाल तरी तुम्हाला नक्कीच तुम्हाला अगदी लास्ट राऊंडपर्यंत गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. तर प्रथम इथं मी ओपन कॅटेगरीचं मी सध्या इथे तुम्हाला सांगत आहे. ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंट MBBSसाठी SML हा 3900 एवढ्यापर्यंत तुमचासुद्धा येत असेल तरीसुद्धा तुम्हाला यावर्षी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे, कारण गेल्या वर्षी ह्या SML रेंजपर्यंत विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेले आहेत. तर अगदी तुम्हाला ह्यावर्षीसुद्धा अगदी 3900पर्यंत तुमचा SML आला तरी तुम्हाला ह्यावर्षी ओपन कॅटेगरीला गव्हर्नमेंटचं MBBS college मिळणार आहे. त्याचबरोबर EWS, EWSच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा SML इथं 6200 एवढा हा काढलेला आहे. ते विद्यार्थीसुद्धा अगदी ह्या रेंजमध्ये येत असेल तर त्या विद्यार्थ्यांनासुद्धा गव्हर्नमेंटचं MBBS college मिळणार आहे. आणि त्याचबरोबर दुसरी कॅटेगरी मी काढलेली आहे SEBC. तर SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 5600 एवढा ज्या विद्यार्थ्यांचा SML येत आहे तर त्याही विद्यार्थ्यांना अगदी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि OBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 3800पर्यंत सुद्धा तुमचा जर SML येत असेल तरीसुद्धा OBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज ह्यावर्षी मिळणार आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी मी तर काढलेली आहे SC category. तर SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 13,900 एवढा जर तुमचा SML येत असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांना, SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना यावर्षी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 25,500 एवढा तुमचा जर विद्यार्थ्यांचा ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा SML 25,500पर्यंत येत असेल त्याही विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटचं कॉलेज यावर्षी मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आणि दुसरी कॅटेगरी तर मी काढलेली आहे VJ category. तर VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 8900 एवढा जर तुमचा SML येत असेल तरीसुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि त्यानंतर NT1 त्या विद्यार्थ्यांसाठी 10,600 एवढा जर तुमचा SML येत असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यालासुद्धा अगदी 10,600पर्यंत येत असेल तर या विद्यार्थ्यांनासुद्धा गव्हर्नमेंटचं MBBS college यावर्षी मिळणार आहे. आणि त्यानंतर जे मी इथं काढलेलं आहे NT2, तर NT 2च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथं मी 5700 एवढा हा SML काढलेला आहे आणि NT3च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 5300 एवढा हा मी SML इथं काढलेला आहे. तर ह्या रेंजमध्ये येत असेल तर तुम्हाला नक्कीच इथं ह्या वर्षी गव्हर्नमेंटचं MBBS college मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्णपणे मी अगदी किती SMLपर्यंत आपल्याला गव्हर्नमेंट MBBS college मिळणार आहे त्याच्याविषयी अगदी पूर्ण डिटेल्समध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण अगदी लक्षात येईल की आपल्याला गव्हर्नमेंट सीट पाहिजे असेल तर आपल्या SMLची रेंज किती असणं आवश्यक आहे. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार अगदी मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना सुद्धा अगदी चॉईस फिलिंगपासून ते अलॉटमेंट लेटरपर्यंत पूर्ण मार्गदर्शन पाहिजे असेल तर त्याही विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचे नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.